तुला ते कर.
हा.
जुगलबंदी भारुडात तू कुणाचा बी नाद कर.
बर.
पण या संदीप मोहितेचा नाद करू नको.
हा.
का विचार घे.
का?
तुला सुका पाटील माहितीये का? सुका पाटील.
माहित आहे की.
तात्या, तुम्हाला सुका पाटील माहितीये का? इंस्टाग्राम वरचा सुका पाटील कोण आहे?
हा.
कोण आहे?
कोण आहे?
माझ्या आईचा बाप आहे, म्हणजे माझा आजोबा आहे सुका पाटील. 35 भाकरी खात होता, 35. मोठा राकेश, लय मोठा राकेश. मग माझा आजा तसलाय की नातू कसला असा?
हा. काय म्हणतो, काय म्हणतो? अतुल, माझा भारुडात नाद करू नको. ए अतुल, माझा भारुडात नाद करू नको. का? सुका पाटील माहित आहे का म्हणतो. मावशी, सुका पाटील हाय का माहित आहे का म्हणतो. सुका पाटील कोण आहे? सुका पाटील ह्याच्या आईचा बाय, म्हणजे ह्याचा आजा आहे. 35 भाकरी खात होता, मोठा राकेश, 35 भाकरी खात होता म्हणे. न मग संदीप, 35 भाकरी खायचं सांगितलाच, बांधावरला कार्यक्रम सांगितला नाही.
हा.
काय बोलतोय का?